मंडळी नमस्कार. सध्या शेतीमध्ये दररोज नवनवीन बदल होत आहेत. शेती पिकं ही आधुनिक होत जात आहेत. शेतकऱ्यांचा कल आधुनिक पिकांकडे जास्त वाढत आहे. ॲपल बोर प्रकारामध्ये आता नवीन Miss India green apple, Kashmiri ball सुंदरी यांसारखे दमदार व भरघोस उत्पन्न देणारे वाण आलं आहे. काश्मिरी ॲपल बॉल सुंदरची लागवड मोठ्या प्रमाणात सुरू झाली असून या बोराला जागेवर तीस ते पन्नास रुपयांपर्यंत दर मिळत आहे. एक झाड सरासरी सत्तर ते शंभर रुपये किलोपर्यंत उत्पन्न दुसऱ्या बहरला देत आहे. जर अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत प्रति झाड गेलं तर शेतकऱ्याला काश्मिरी बॉल सुंदरीपासून पाच ते सहा लाख रुपयांचं एकरी उत्पन्न मिळत आहे. या काश्मिरी बॉलला बाजारामध्ये मोठी मागणी आहे. फवारणी खर्च कमी असून उत्पादन जास्त आहे. यामुळे या बोरची लागवड मोठ्या प्रमाणात वाढत जात आहे. काश्मिरी बॉल सुंदरी हे बोर सध्या शेतकऱ्यांसाठी मोठं फायदेशीर ठरत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा व आपणास दररोज शेतीविषयक नवनवीन यशोगाथा व प्रयोग पाहायचे असतील तर आमच्या vision varta या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निखिल पुंडलिक नवरे. माझं शिक्षण झालं आहे B S C agriculture M B A. आज आपण वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण अ, काश्मिरी बॉल सुंदरी या बोराच्या जातीबद्दल माहिती घेण्यासाठी इथं आलो आहोत. हा संपूर्ण प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अ, बोरीमध्ये आपण लागवड करताना जमीन कोणत्या प्रकारची असावी, तर हलकी, मध्यम, अ, मुरमाड किंवा चांग पाण्यात चांगला निचरा होणाऱ्या अशी जमिनीमध्ये या बोरीची लागवड करा. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जातीची लागवड करावी. आता आपल्याकडे जुन्या व्हरायटी आहेत, उमरान, कडाका, चमेली, ह्या फळांची टिकवण क्षमता एकदम कमी आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे सुधारित जाती आलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये Kashmir red apple bore, अं, Kashmiri ball Sundari, Nurani Sundari, Miss India आणि ग्रीन ॲपल बोर ह्या सुधारित व्हरायटी आहेत. त्याचं उत्पादन क्षमता पण ह्या व्हरायटींची चांगली आहे. तर अशा सुधारित ज्या व्हरायटी आहेत त्या सुधा सुधारित व्हरायटीची लागवड करावी. आता आपण इथं बॉल सुंदरी, काश्मिरी बॉल सुंदरी या व्हरायटीची माहिती घेण्यासाठी आणणार आहोत. तर ही व्हरायटी आहे काश्मिरी बॉल सुंदरी. त्याच्यामध्ये हे फळ असं बघितलं तर हे राऊंड शेपमध्ये फळ येतं व जसं मिनी सफरचंद असतं, सफरचंद सारखा याला आकार असतो. याला काडा असते ते लालसर होते आणि पिवळसर पोपटी ह्याला कलर येतो. या फळाचं वजन साधारणतःपणे पन्नास ग्रॅमपर्यंत होतं. फळाचं व वजन चांगलं असल्यामुळे ह्याची तोडणी उरकते, त्यामुळे लेबर कॉस्टिंग थोडं कमी वाचतं. तर ह्याच्यामध्ये हे जे टिकवण क्षमता, हे जर फळ जर बघितलं तर हे पाच ते सात दिवस ह्या फळाची टिकवण क्षमता आहे. त्यामुळं लांबच्या मार्केटला जाते. हे बाहेरचे जे आपल्या देशामध्ये जे ज्या राज्यामध्ये बोरीची लागवड होत नाही किंवा उत्पादन घेतलं जात नाही त्या ते तिकडे जातं. आता हे फळ आज तोडणी चालू आहे ह्या शेतकऱ्याची, हे दिल्ली मार्केटला जाणार आहे. आता ह्याला जाग्यावरती जर मार्केटचा जर विचार केला तर आज ह्याला तीस रुपये प्रति किलो असा दर दिलेला आहे. ह्याचा कलर आकर्षक आहे. ह्याची टिकवण पाच ते सात दिवसाची आहे आणि खायला एक गोड फळ लागतं, त्यामुळं कलर चांगला आहे, टेस्ट चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली आहे.
त्यामुळे मार्केट रेट ह्याला चांगले आहेत. तर साधारणपणे ह्या झाडाला आपण जर बघितलं तर उत्पादन असं घसामध्ये ब घस घसच्या घसाचे फळाचे लागतात. उत्पादन क्षमता भरपूर आहे, म्हणजे जेवढी पाणी आहे त्याच्यापेक्षा जास्त असा ह्याला माल लागतो. आता हे साधारणपणे दुसऱ्या भाराला तुम्हाला दुसऱ्या वर्षी प्रति झाड सत्तर किलोपासून ते शंभर किलोपर्यंत उत्पादन देतं. एक एक क्विंटलपर्यंत झाडे उत्पादन याची देतात. साधारणपणे आता ह्याचं जर ब अर्थगणित जर आपण जर बघितलं तर ह्याला मार्केट रेट तुम्हाला पंचवीस रुपयापासून चाळीस रुपयेपर्यंत रेट राहतात. तर समजा सरासरी जर तुम्ही जर बघितलं तर एका झाडाला दुसऱ्या वर्षापासून एक पन्नास ते शंभर किलो माल लागतो. सत्तर किलो जर ॲव्हरेज जर उत्पादन ह्याचं पकडलं आणि पंचवीस रुपये जर दर पकडला तर हे अठराशे रुपये प्रति झाड हे उत्पादन देत आहे. आणि हा दर जर तुम्हाला तीस रुपयेपर्यंत जरी मिळाला तर हे एक झाड प्रति झाड तुम्हाला दोन हजार रुपये उत्पादन देत आहे. ह्याचं लागवडीचं अंतर असतं पंधरा बाय दहा किंवा सोळा बाय दहा. पंधरा बाय दहावरती एकरी तीनशे रुपये बसतात, सोळा दहावरती दोनशे सत्तर बसतात. सरासरी याचे जर उत्पा उत्पादन जर बघितलं प्रति झाड जर तुम्हाला अठराशे ते दोन हजार रुपये जर उत्पादन मिळालं तर तुम्हाला एका झाडापासून सर्वसाधारणपणे अठराशे रुपये जर उत्पादन धरलं तर सहजपणे आपल्याला प्रति जा प्रति एकर दोनशे सत्तर ते तीनशे रुपये प्रमाण जर म्हणलं तर प्रति एकर आपल्याला पाच ते सहा लाख रुपये हमखास असं उत्पादन ह्या वराठीतून येतंय. आणि ह्याचं मागच्या वर्षी ह्या वराठी बॉलसुंदरी ह्या शेतकऱ्याच्या ह्या वराठीमध्ये या प्लॉटमध्ये प्रति ह्या एक एकर प्लॉटमध्ये यांचे पाच लाख रुपये झालेत. हे आता ह्या वर्षी त्यांना थोडे उत्पादन वाढल्यामुळे अपेक्षित उत्पादन थोडंसं जास्त वाढेल आणि रेटही चांगले आहेत. प्रति किलो जागेवरती तीस रुपये किलो असे रेट चालू आहे त्याला, त्यामुळे उत्पादन चांगलं भेटेल अशी अपेक्षा आहे. ह्याला डिमांड खूप आहे मार्केटमध्ये ह्या ह्या फळांना, त्यामुळे ह्या व वराठीचा विचार करा तुम्ही आवश्यक. तर ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर ह्याचं बहार व्यवस्थापन, ह्याचा बहार म्हणजे ह्याचा मे महिन्यामध्ये एक रिकट घेतला जातो. आपल्या लाकडं कापायच्या मशीन ह्याला जे झाडापासून एक अर्धा फूट ते एक फुटापर्यंत ह्याला रिकट घेतला जातो. ह्याला प्रति प्रति एकराला तुम्हाला दोन हजार रुपये खर्च येतो. ह्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हे उत्पादन जास्त देण्याची क्षमता असल्यामुळे ह्याला रासायनिक खत आणि शेणखत भरपूर प्रमाणात द्यायचं. तुम्ही जेवढं खत व्यवस्थापन चांगलं करताल तेवढं ह्याचं उत्पादन तुमचं वाढतंय. तर साधारणपणे तुम्हाला शेणखत भरपूर टाका आणि त्याच्यामध्ये रासायनिक खताचा प्रति झाड दोन किलो असा डोस द्या. त्याच्यानंतर तुम्हाला भार व्यवस्थापनामध्ये कटिंग केल्यानंतर जेव्हा फुटवानी चालू होतो तेव्हा तुम्हाला सुरुवातीला झाडामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव जाणवल. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला थ्रिप जाणवेल फ्लॉवरिंग फुलाच्या अवस्थेमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस आपले फळ सेटिंग होतील, सेटिंगमध्ये तुम्हाला आळी आणि भुरीचा प्रादुर्भाव होतो. ह्याच्यामध्ये तुम्ही पंधरा दिवसातून आलटून पालटून अमावस्याला एक आणि पौर्णिमेला एक फवारणी करायची. जास्तीत जास्त सात ते दहा फवारण्यामध्ये हे येणारी बाग आहे, म्हणजे याला फवारणीचा खर्च एकदम कमी आहे. फवारणीचा खर्च कमी असल्यामुळे उत्पादन ह्याचा ह्याला सर्वसाधारण बहाराचा खर्च म्हणा तर तुम्ही पन्नास हजार रुपयेपर्यंत बहार खर्च येतो. बहाराचा खर्च ह्याला कमी आहे इतर फळबागेपेक्षा. आणि उत्पादन तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला सत्तर किलो जरी माल निघाला तरी पाच ते सहा लाख रुपये होतात. त्यामुळे उत्पादन क्षमता चांगली आहे ह्या व्हरायटीची आणि उत्पादन खर्च कमी आहे.
ह्याच्यामध्ये दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. ह्याच्यामध्ये आता आपण झाडापासून दोन फूट लांब इनलाईनचा ड्रिप टाकलेला आहे. दोन फूट लांब इनलाईनचा ड्रिप टाकला आहे आणि झाडाच्या दोन एक साईडने तुम्ही ज्यावेळेस रिकट घेताल त्यावेळेस फणाच्या साह्याने त्याला तास मारलेला आहे. त्या तासामध्ये पूर्ण बेड आपण असा पूर्ण बेड जो आहे का नाही तो शेणखताने भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण रासायनिक खत टाकलेलं आहे. त्याने झाडाच्या तुम्ही ज्यावेळेस दोन्ही साईडनं पाणी द्याल, ह्या साईडनं आणि ह्या साईडनं, आणि खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करताल त्यावेळेस त्या झाडाला चारी बाजून खत आणि पाणी मिळेल. त्यावेळेस तुमच्या ह्या पद्धतीमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के उत्पादन वाढतंय. त्यामुळे तुम्ही झाडाच्या दोन्ही साईडने खत व्यवस्थापन भरपूर प्रमाणात करा, इनलाईनचा ड्रीप वापरा, तुमचं उत्पादन शंभर टक्के हमखास वाढतंय.